नमस्कार रसिकहो, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी माहेरच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका ओव्या. बंधू माझ्या राजसाचा बाई चिरा बंदीवाडा, बाई चिरा बंदीवाडा, राम पारी अंगणात बाहू जई टाकी सडाव, बाहू जई टाकी सडा. बंधू राजाच्या वाड्याला चौकटवा सागवानी, कोरीवते नक्षी काम भरत या माझ्या नयनी व भरत माझ्या नयनी. बंधुराज साचे रागू लाडके व भाचे माझे, खेळतात अंगणात अंगण ते बहु साजे व अंगण ते बहु साजे. बंधुराज साचे रागू जणू रामणी लक्ष्मण, जवा निगती फिराया घेती लक्ष ते वेधून व घेती लक्ष ते वेधून. नवल माहेराचा वा किती सांगू मी जनाला, सांगताना बाई सार होतो आनंद मनाला व होतो आनंद मनाला. लई अनमोल धन बाई माझ्या माहेरात, जीवाला जीव देणारे माझे माय बापती तव, माझे माय बापती त. आई फाट धरणी, बाप मोकाळे गगना, माहेराला गेल्यावर मन माझ रमून व जात, मन माझ रमून. चुलीवर माया माझी भाजी खमंग भाकरी, बापाच्या व पंगतीला बसून करीते न्याहारी व बसून करीते न्याहारी. बाप ताटामध्ये करी लाई माऊ माऊ काला, त्याच्या सारखी वचव नाही त्या पंचपक्वानाला व नाही त्या पंचपक्वानाला. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.